युवकांच्या विधायक सामूहिक प्रयत्नातूनच विकसित भारताचं मिशन यशस्वी होईल. तरुणाईची ताकद भारताला जगामध्ये शक्तिशाली बनवेल. त्यासाठी स्वतःच्या आणि कुटुंबाच्या विकासाइतकंच समाजाच्या विकासासाठी नव्या पिढीतील तरुणांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत, असं प्रतिपादन माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात आजपासून 7 दिवसीय राष्ट्रीय एकात्मता शिबिराला सुरुवात झाली, त्याप्रसंगी ते बोलत होते. या शिबिरात 12 राज्यातील 21 विद्यापीठांचे स्वयंसेवक सहभागी झालेत. शिवाजी विद्यापीठामध्ये आजपासून 22 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या राष्ट्रीय एकात्मता शिबिराला सुरुवात झाली. माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे, सुमनकुमार यादव, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्रकुलगुरू doctor PS Patil, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, NSS विभाग प्रमुख डॉक्टर TM Chougule यांच्या उपस्थितीत परिषदेला सुरुवात झाली. या शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी विद्यापीठ परिसरातून शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर पर्यावरणपूरक उद्घाटन करत शिवशाहूंचा जयघोष करण्यात आला. NSS विभागाचे प्रमुख TM Chougule आणि प्रकुलगुरू डॉक्टर PS Patil यांनी या शिबिराचा हेतू विशद केला. तर शिवाजी विद्यापीठात आणि राजर्षी शाहूंच्या नगरीत हे शिबिर होत असल्याचा आनंद सुमनकुमार यादव यांनी व्यक्त केला. त्यानंतर माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी मार्गदर्शन केलं. आपण 50 वर्षापूर्वी NIC camp केला होता, तेव्हापासून समाजासाठी सेवेची भावना मनामध्ये संस्कारित झाली आहे, असं ते म्हणाले. राजर्षी शाहू महाराजांनी Kolhapur आत विविध जाती धर्मातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी उभारलेली बोर्डिंग आणि व्यापार उद्योगातून समाजाच्या प्रगतीसाठी केलेले प्रयत्न देशभरातून आलेल्या विद्यार्थ्यांनी पाहावेत, त्यांचा अभ्यास करावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. युवकांनी आपली ताकद विधायक कामासाठी वापरली तर देश निश्चित विकसित होईल. त्याचे संस्कार या एकात्मता शिबिरातून घ्यावेत आणि सर्व जाती धर्माच्या नागरिकांना एकत्र करून या देशाला सक्षम, मजबूत आणि शक्तिशाली बनवण्यासाठी प्रयत्न करावेत, असंही डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी सांगितलं. दरम्यान विद्यार्थ्यांनी समाज शिक्षणाचं व्रत हाती घ्यावं, स्वतःबरोबरच समाजासाठी काम करण्याची प्रतिज्ञा करावी, असं आवाहन कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी केलं. 7 दिवस चालणाऱ्या या शिबिरात जिल्ह्यातील विविध स्थळांना भेटी, पोस्टर स्पर्धा, सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धा, श्रमदान, व्याख्यान आणि चर्चासत्र असे भरगच्च उपक्रम होणार आहेत.